नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनेक वर्षाची परंपरा असलेल्या ह्या होळी या सणाच्या दिवशी मी माझे सर्व सहकारी व परिवाराच्या वतीनं परभणीतील तमाम जनतेला होळीच्या शुभेच्छा देतो. आणि ही होळी ज्या काही समाजातील अनिष्ट प्रथा आहेत, चुकीच्या ज्या बी प्रथा असतील, त्या सगळ्या ह्या होळीच्या निमित्तानं संपल्या पाहिजेत. आणि सर्व समाज, समाजातील सर्व घटक हे पूर्वीप्रमाणे, पूर्वीच्या परंपरेप्रमाणे एकत्र राहून हा सण साजरा केला पाहिजे. कुठल्याही सणाच्या निमित्तानं धार्मिक कोणाच्या भावना दुखवणे हा उद्देश न ठेवता सर्व समाजातील लोकांना व्यवस्थित हा सण साजरा करता यावा, अशा दृष्टीनं आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं, आमच्या वतीनं परभणीतील तमाम जनतेला मी ह्या होळीनिमित्त शुभेच्छा देतो.